जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आपण बऱ्याचदा डीमार्टला वगैरे जातो, तिथे आपली लहान मुलं आवर्जून एक पदार्थ घेतात, तो म्हणजे मक्केन, आणि तो असतो फ्रोझन. त्यातल्या त्यात आपण घरी आणून फ्राय करून मुलांना देतो, ते देखील आवडीने खातात. पण ते कधी बनवलेलं असतं काय हे आपल्याला काहीच माहीत नसतं. तसंच त्याला एक्सपायरी डेट पण भरपूर प्रमाणात असते. तर आपण फ्रोझन म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून खातो खरं आहे, पण ते हेल्थसाठी बिलकुल पण चांगलं नसतं. आणि मुलं हट्ट करून घेतात असतं, आपल्याला घ्यावं लागतं आणि ते खातात देखील आवडीने. तर म्हटलं हे मकेन आज आपण घरच्या घरी बनवूया. म्हणजे मकेनसारखाच आज मी एक बटाट्यापासून पदार्थ बनवणार आहे, जो की आमच्या घरातल्यांना भरपूर आवडतो. तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करावी आणि फक्त दोन ते तीन बटाट्याची रेसिपी होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी ना आपल्याला इथे ब-, तीन उकडलेली बटाटी घ्यायची आहेत. मी मस्त हाताने मेश करून घेतलेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी सहा ते सात बारीक चिरलेल्या हिरवी मिरची घेतलेत, त्या ॲड करूया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी ना ओरेगॅनो घेतलेत थोडेसे, ते ॲड करूया. चिली फ्लेक्स हे बिलकुल ऑप्शनल आहे, नसेल नाही टाकलं तरी पण चालेल. आणि अर्धी वाटी मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतले. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ टाकलं तरी देखील चालणार आहे. आणि इथे मी तीन ब्रेड मिक्सरला बारीक करून त्याचे ब्रेड क्रम्स बनवून घेतले, ते पण ह्याच्यात ॲड करायचे आहे आपल्याला. आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्स नसतील तर ब्रेड क्रम्ससाठी पण एक बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे तुम्ही पोहे मिक्सरला बारीक करून टाकू शकता. Because पोहे ना खूप जास्त प्रमाणात पाणी ॲब्झॉर्ब करतं बटाट्यामधलं. सो ब ब्रेड क्रम्स नसतील तर पोहे तुम्ही वाटून ॲड करू शकता. ते आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळं. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. आणि इतकं झटकन होतं आणि खूप जास्त टेस्टी लागतं मंडळी. आणि अगदी हे बघा ना किती पटकन होतं, काही साहित्य पण लागत नाही, फक्त कॉर्नफ्लॉवर, ब्रेड क्रम्स आणि आपले बट बटाटे घ्यायचे आहेत फक्त आपल्याला. बाकी असं एक्स्ट्राऑर्डिनरी काही साहित्य देखील लागत नाही ह्याला आणि अगदी पटकन होऊन जातं आणि घरचे देखील आवडीने खातात. मग तुम्ही हे असं जरी बनवून ठेवलं ना मुलांसाठी फ्रीजमध्ये तरी पण हे राहतं फ्रोझन आणि आवडीने खातात आणि बाहेरचं अनहेल्दी खायला पण नको. तर हे बघा, हे मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स करून झाले, बघू शकता बाइंडिंग किती प्रॉपर आली आहे. तर आता आपण हे मिश्रण ना पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत तेल तापत ठेवूया आपण गॅसवर.
तर म्हणजे हे बघा मस्त आपलं बटाट्याचं जे मिश्रण होतं ना व्यवस्थित मिक्स झालं आहे. मी पाच मिनटं बाजूला ठेवलेलं. तर आता ह्याचा ना आपण शेप देऊया. तोपर्यंत आपलं तेल देखील मस्त गॅसवर गरम होतं आहे. तुम्हाला हवा तसा शेप तुम्ही देऊ शकता. तर मी इथे राऊंड शेप देते आहे त्याला, छान असा गोल गोल. तुम्हाला हवं तर तुम्ही कटलेट टाईप करू शकता किंवा असं समोसासारखं कट करू शकता, तुम्हाला जो शेप आवडेल तो. तर आता बघा मी हे असं करून घेतलं आहे आणि जरा काहीतरी युनिक शेप देण्यासाठी मी हे प्लेटमध्ये ठेवून त्याला असं चमच्याच्या मागच्या बाजूने प्रेस करणार आहे. सो मला हा शेप खूप जास्त आवडला आहे, त्यामुळे मी बाकीचे सगळे असेच बनवून घेणार आहे. हे बघा मस्त राऊंड केलं, त्याला असं हे केलं. <laughs> तर मी बाकीचे देखील असेच बनवून घेते. मस्त वाटतात ना पेढ्यासारखे. तर चला बाकीचं मी बनवते आता, बनवून घेऊया आणि फ्राय करायला घेऊया. तर म्हणजे मस्त आपलं तेल देखील तापलेलं आहे आणि हे बघा मी असं बनवून देखील घेतलंय. मस्त क्यूट दिसतंय ना एकदम. तर चला आता फ्राय करून घेऊया आपण. आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त बारीक गॅस पण ठेवायचा नाही आहे. हे बघा आणि स्टिक देखील होत नाहीयेत कढईला बिलकुल पण, आणि क्रिस्पी देखील खूप होतात. तर एक बाजूने झालेत, आपण पलटी करून घेऊया. तर म्हणजे हे बघा मस्त असे आपले फ्राय झालेले आहेत. प्रॉपर फ्राय करून घ्यायचं, नाही तर बटाटा आतमधून कच्चाच राहील. शिजवून घेतला आपण तरी पण मग सॉफ्ट राहतो एकदम आतमधून. तर हे बघा कसलं क्यूट दिसतंय यार. तर प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि क्रिस्पी बघा, हा आवाज बघा, वाव. आणि बाकीचेही असेच आपण आता फ्राय करून घेऊया. मी जरा इथे वेगवेगळे शेप बनवते, ट्राय करते काय काय नवीन नवीन. सो हे फ्राय करून घेऊया आपण आता. इथे बघा मंडळी मी काय टाइमपास करत बसली आहे. सगळे शेप इथे बनवलेत मी. तर मंडळी अगदी कमी वेळात असा आपला नाश्ता बनवून रेडी आहे. आणि हे बघा बघू शकता कसले क्यूट आणि क्रिस्पी दिसत आहेत. त्याच्यासोबत तुम्ही ना तुम्हाला जे आवडते ते सॉस तुम्ही घेऊ शकता. इथे मी मेयोनीज आणि केचप मिक्समध्ये घेतले, मला खूप जास्त आवडतं ते. तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही फक्त केचप घेऊ शकता किंवा मेयोनीज किंवा कोणता जो सॉस आवडतो तो घेऊ शकता. आणि बघू शकता कसलं अप्रतिम दिसतं. इथे मी दोन टिक्की देखील बनवलेत, हे बघा बघू शकता. तर आपण इथे सर्व करूया. जरा काहीतरी वेगवेगळे <laughs> बनवत बसलेली मी. आणि बघा ना कसली क्यूट यम्मी दिसत आहेत एकदम.
तर मंडळी, छान असा आपला नाश्ता रेडी आहे, तोही फक्त दोन ते तीन बटाट्यामध्ये. आणि बघू शकता किती क्यूट आणि क्रिस्पी दिसतात हे बघा. मला तरी हा नाश्ता खूप जास्त आवडतो. तुम्ही देखील घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.